डोळा भरिले रूप, चित्ती पायपंचा संकल्प, चित्ती पायपचा संकल्प। अवघी घातली दाटणी, अवघी घातली वाटणी, प्रेम राहिले कीर्तनी, प्रेम राहिले कीर्तनी। जिव्हा केली माप, जिव्हा केली माप, रासी हरिनाम अमुप, रासी हरिनाम अमुप। चित्ती पायपंचा संकल्प, अवघी घातली वाटणी, प्रेम राहिले कीर्तनी। रासी हरिनाम अमुप, भरुनिया भाग। तुका बैसला पांडुरंग, तुका बैसला पांडुरंग। अवघी घातली वाटणी, प्रेम राहिले कीर्तनी।
डोळा भरिले रूप, चित्ती पायापचा संकल्प, अवघी घातली वाटणी, प्रेम राहिले कीर्तनी। जिव्हा केली माप, रासी हरिनाम अमुप, भरून या भाग, तुका बैसला पांडुरंग।
डोळ्यामध्ये देवाचे स्वरूप भरले आहे आणि चित्तात त्यांच्या पायाचाच संकल्प केलेला आहे। मी माझ्या इंद्रियाची वाटणी देवासंबंधित केलेली आहे आणि माझे हरिकीर्तन विषयी प्रेम जडलेले आहे। असंख्य हरिनाम राशी मोजण्याकरिता मी माझ्या जीवाचे माप तयार केले आहे। तुकाराम महाराज म्हणतात, मी पांडुरंग हा माझा विषय आहे, त्यांनाच माझे मध्ये भरून हरिरूप झालो आहे.
डोळा भरिले रूप, चित्ती पायापचा संकल्प. डोळ्यांनी पाहताना देवाचेच दर्शन, प्रत्येक ठिकाणी पांडुरंगाचं रूप दिसतं. चित्तात मात्र केवळ त्यांच्या चरणांचा संकल्प, म्हणजेच स्थैर्य, नम्रता, भक्तिभाव आणि समर्पण. अवघी घातली वाटणी, प्रेम राहिले कीर्तनी. आपली सर्व इंद्रिय आणि शक्ती, वाटणी म्हणजे विभागणी, केवळ भगवंतासाठी वापरले आणि या वाटणीला उरलेला भाग म्हणजे प्रेम. ते फक्त कीर्तनातच उरलं आहे. म्हणजेच भक्तीची सर्वोच्च पायरी, जेथे प्रेमाचं स्वरूपच हरिनामात विरघळतं.
जिव्हा केली माप, रासी हरिनाम अमुप. जिभेचे माप हरिनामानेच घेतलं. तिचं उपयोग पण तिचे कार्य केवळ हरिनामाचा जप यासाठीच आहे. अमुप म्हणजे असंख्य, अनंत. हरिनाम ही अनंत राशी आहे. तिथं मोजमाप करणंही जिभेच्या पवित्रतेवर अवलंबून आहे.
भरुनिया भाग का बैसला
तुकाराम महाराज म्हणतात, मी स्वतःला इतकं हरिरूप केलं की माझा प्रत्येक भाग पांडुरंगाने भरला आहे. आता मी आणि पांडुरंग यात फरकच उरला नाही. भक्त आणि भगवंत यांचं एकत्व साधलं आहे.
नेत्रयोः पूरितं रूपं चित्ते पादप्रकल्पना इंद्रियाणि समर्पेषु प्रेम केवल कीर्तनम्. जिह्वामानेन स्मिता नामराश्येय प्रमेयया पूर्णभागा स्वयं तुका स्थिता पांडुरूपता.
ज्याच्या नेत्रात भगवंताचे रूप भरले आहे, चित्तात त्याच्या चरणाचीच भावना आहे, ज्याने सर्व इंद्रिये देवासाठी समर्पण केली आहे आणि ज्याचे प्रेम केवळ कीर्तनात उरले आहे, त्याची जीभ हरिनामाच्या मापनात लीन झाली आहे. आणि संत तुकाराम महाराज स्वतः पांडुरंग स्वरूपात विलीन झाले आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.